आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
Marathi माणूसच मराठी माणसाला उद्योगात मोठा ठरू शकतो, ही भावना छत्रपती शिवाजी महाराजांना शिरस्थानी ठेवणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाच्या मनात रुजायला हवी.
आज आपला ही कॉन्फरन्स आहे, त्याचं कारण असं आहे आणि त्याच्या मागे ज्या व्यक्ती आहेत त्यांची सगळ्यात पहिली ओळख करून देतो. मी स्वतः पहिलं अजय आत्माराम यादव, या संकल्पनेचा संस्थापक आणि प्रमुख आणि अध्यक्ष म्हणून काम करतो, रोल प्ले करतो.
यासाठी मागील 4 वर्षापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि 100% मराठी उद्योजकांच्या कोकण बाजार विक्री प्रदर्शनाच्या माध्यमातून त्यावर सातत्याने काम करत आहोत.
संस्थेचे कार्यवाहक श्रीकांत कोकाटे हे पूर्ण व्यवस्थापन सांभाळतात आणि आमच्या दोघांच्या मदतीला हे आमचे दोन साथीदार आहेत, विकास निकम, जयेश सावंत.
यामधून मराठी माणसे एकत्र येतात, एकमेकांना साथ देतात, व्यावसायिक स्पर्धेत कटुता येऊ देत नाहीत.
जयेश सावंत कोषाध्यक्ष म्हणून काम करतात, तर हे सरचिटणीस म्हणून काम करतात.
अगदी कट्टर स्पर्धक सुद्धा एकमेकांना मदत करून सौदाराने काम करतात.
हा जो थॉट आहे कोकण बाजार, हा जेव्हा आम्ही कोकणासाठी सामाजिक कार्य करत होतो त्याच्यातनं आम्हाला समाजाची अत्यंत निकळीची जी गरज आहे ती कळलेली गरज, त्याच्यावर आम्ही केलेलं हे काम.
ग्राहक आणि उद्योजकांमध्ये घरचे संबंध असल्यासारखी जवळीक निर्माण होते. यासाठी कोकण बाजार हा मोठा सोशल प्लॅटफॉर्म ठरला असल्याची माहिती कोकण बाजारच्या वतीने देण्यात आली. येत्या 11 आणि जानेवारी 12 रोजी आयोजित होणाऱ्या 75व्या कोकण बाजार अमृत सोहळ्याचे आयोजन दादर या ठिकाणी करण्यात आले असून ते सर्वांसाठी खुले असल्याचे आयोजकांनी सांगितले.
म्हणजे हा प्लॅटफॉर्म जरी पूर्णपणे कमर्शियल काम करत असला तर त्याचा पूर्ण जो अँगल आहे हा कम्प्लिटली सोशल इम्पॅक्ट आहे. म्हणजे एक सोशल आंतरप्रिनरशिप असं म्हणतात, तशातला एक भाग. 15 साली जेव्हा मी कोकणामध्ये जेव्हा म्हणजे वैयक्तिक जेव्हा मी जेव्हा माझ्या लेवलला जेव्हा काम करत होतो, प्रत्येक जण आपापल्या लेवलने काम करत होता आणि त्या काम करताना माझ्या लक्षात आलं की कोकणामध्ये काहीच पिकत नाही. पिकत नाही म्हणण्यापेक्षा तिथली जी माणसं राहतात त्यांना जे तेल पाणी सगळ्या ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या बाहेरून येतात. म्हणजे प्रोडक्शन काय तर काजू, आंबा, जे काही फळझाडं असतील ती, तेल बिल हा प्रकार नाही. गावाला लागणं चिकन, मटन, अंडी, पालेभाजी या देखील गोष्टी लोकली उत्पादित केल्या जात नाहीत. पण जेव्हा काही प्रकल्पांना भेटी देत होतो आणि तरुणांना बघत होतो काम करताना, तर सगळ्यांची अडचण अशी जाणवली मला की मार्गदर्शन हा पहिला मुद्दा होता. कसं आहे की जेव्हा तुम्ही कोकणामध्ये शेती करताय किंवा शेतीपूरक व्यवसाय करताय किंवा पर्यटन करताय, तर सगळ्यात पहिलं असं आहे की जे तुम्हाला बाहेर आहे तसंच कॉपी करून चालत नाही. इथलं वातावरण वेगळं आहे, इथला माणूस वेगळा आहे, इथला प्राणी वेगळा आहे आणि वातावरण इतकं ड्रास्टिक चेंज होतं आणि ते अनस्टेबल वातावरणामुळे शेती आणि शेतीपूरक व्यवसाय याच्यामध्ये मोठा इम्पॅक्ट होतो. जसं की आपण बघतो की महाराष्ट्राचे काही भाग आहेत, जसं की कोकण विभाग आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, विदर्भ आहे. पण इथे जसं दुधाळ उत्पन्न जास्त होतं, पण कोकणामध्ये होत नाही. कारण काय तर स्टेबल वातावरण नसल्यामुळे. आणि ह्या सगळ्या ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. म्हणजे आता ह्या बोलायला गेलो तर आपण असं कोकणात बऱ्याच समस्या आहेत. पण इथला माणूस जेव्हा काम करायला जातो तर त्याला सगळ्यात जी अडचण पहिली येते ती म्हणजे मार्गदर्शन. आणि त्याच्यानंतरही त्याने प्रयत्न करून जर काही प्रोडक्शन केलं तर त्याच्यामध्ये तो सेकंड स्टेपला तर पूर्णपणे कोसळतो आणि that is a market. आता मार्केटचं असं झालंय ना, तुम्ही बघाल की मुंबई, पुणे ज्या अशा मेट्रोपॉलिटन सिटी आहेत त्याच्यामध्ये कम्प्लिटली एका लेवलला अशा पोहोचलाय जिथे पूर्णपणे लॉबी झाले तयार. म्हणजे तुम्ही असं सरळ सरळ सांगू शकता की तुम्ही हॉटेलचं नाव घेतलं तर उडपी त्याच्यामध्ये लॉबी आहे किंवा बेस्ट आहे असं म्हणू आपण. असं प्रत्येक म्हणजे कडधान्य म्हणा, सोनदान म्हणा किंवा कपडा म्हणा, अशा प्रत्येक गोष्टीमध्ये मार्केट अशा एका पॉइंटला पोहोचलाय की आता मराठी माणसाला तो विचार येतो ना की मला व्यवसाय केला पाहिजे आणि मी व्यवसाय कसा सुरू करू, कुठून सुरू करू, तर त्याला ती मार्केटमध्ये शिरण्याचीच अडचण येते. बरं, ते जर करायचं असेल म्हणजे त्याच्याही वरती जर प्रयत्न केला तर असं बघताय की जो काही एरिया आहे, काय दुकान आहे, तर ते रेंट घेणं किंवा एका दुकान एखादं वेअरहाऊस घेणं, म्हणजे मुंबईमध्ये किंवा अशा शहरांमध्ये जागा घेणं किंवा एखाद्या गोष्टी मोठ्या प्रमाणात सुरू करणं आणि याला भांडवल हा एक मोठा प्रॉब्लेम येतो. पण सुरू तर करा, प्रत्येकाची इच्छा आहे, प्रत्येक मराठी माणसाला वाटतं की मराठी माणसाने व्यवसाय केला पाहिजे. सो मराठी माणसाला व्यवसाय करायचा आहे, मराठी माणसाला वाटतं मराठी माणसाला व्यवसाय केला पाहिजे. आणि हाच आम्ही थॉट घेऊन हा मार्केट स्टार्ट केला 2020 ला ऑनलाईनच्या माध्यमातून. आणि ऑनलाईनच्या माध्यमातून जबरदस्त प्रतिसाद मिळाला. 6 महिन्यात ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, जसं की तुम्ही बघताय त्या सोशल मीडियाचा केवढा इम्पॅक्ट होतोय, म्हणजे तुम्ही चांगल्या प्रकारे वाईट प्रकारे दोन्ही प्रकारे काम करू शकता, पण तुम्ही चांगल्या प्रकारे आम्ही जे 6 महिन्यात 60,000 लोक एकत्र झाली आणि ज्यांचे व्यवसाय जस्ट कुठे असे 1000-2000 होते ते इमिजिएटली त्यांना लाखावरती त्यांचा व्यवसाय टर्नओव्हर झाला. आणि मग तिथून या व्यवसायाला अधिक बळकटी, त्यांच्या व्यवसायाला अधिक बळकटी देण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त लोकांना एकत्र करण्याचं काम सातत्याने सुरू ठेवलं. आणि त्यातून हा सुरू झालेला 2021 साली कोकण बाजार विक्री प्रदर्शन, जो त्यांना फिजिकली प्रेझेन्स अपियन्स वरती घेऊन येतो. आणि त्या प्रवासातनं सुरू होत आज म्हणजे वर्षाला आम्ही दर वर्षाला 25 कोकण बाजार विक्री प्रदर्शन घेतोय आणि ते आता 75व्या कोकण बाजाराला आम्ही पोहोचलोय. आणि हे सेलिब्रेट करण्यासाठी आणि तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी आजची ही कॉन्फरन्स आहे. या कोकण बाजारचं व्यवस्थापन आणि आपले उद्योजक कशा प्रकारे काम करतायत, आपल्या उद्योजकांना काय अडचणी आहेत, याच्यावरती आपले व्यवस्थापनचे एक्सपर्ट असणारे आपले श्रीकांत आपल्याला थोडंसं मार्गदर्शन करतात. श्रीकांत,
जसं कोणतंही दुकान हे वर्षभर चालतं तसं कोकण बाजार सुद्धा ऑनलाईन आणि ऑफलाईन याच्या माध्यमातून वर्षभर चालतं. आता आपण जे सेलिब्रेट करतोय तो आपला 3 वर्षातला 75 कोकण बाजारांचा विक्रम आहे. आणि म्हणून आम्हाला वाटलं, आतापर्यंत आम्ही थोडेसे लांब राहत होतो प्रसिद्धी माध्यमांपासून, फक्त सोशल मीडियावरती आपलं काम चालू होतं. यावेळी आम्ही ठरवलं की मराठी पत्रकारांना सुद्धा आणि इतर पत्रकारांना सुद्धा भेटावं आणि हा विषय सांगावा, सो that जास्तीत जास्त लोक ह्या मिशनला जोडले जातील आणि जे उद्योजक काम करायचा प्रयत्न करतात, ग्राहकांची काळजी घेतात, ते अजून अजून मोठे होतील.
कुठे ना कुठे एक्झिबिशन सुरू आहे, पण कोकण बाजार हे एक्झिबिशन नाहीये. कोकण बाजार हा उद्योजक आणि ग्राहकांना एकत्र आणणारा नुसता शॉपिंगचा प्लॅटफॉर्म नाहीये, तर तो मराठी माणसाच्या इमोशनचा प्लॅटफॉर्म आहे. म्हणजे हा जो बाजार आम्हाला इतक्या मोठ्या प्रमाणात द्यायचा आहे की प्रत्येक विभागात कोकण बाजार असेल आणि तो कोकणातल्या प्रत्येक उद्योजकाला एक हक्काची बाजारपेठ, म्हणजे आमचं थॉट जो असा असा आहे की कोकणातल्या प्रत्येक गावातला मराठी महाराष्ट्रातला गावातल्या माणसाला डायरेक्ट त्याचा माल ग्राहकापर्यंत पोहोचवता आला पाहिजे. या लेवलवर आम्हाला या सिस्टीमला न्यायचं आहे आणि त्यासाठी आम्ही एक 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 टप्पा पार करतोय. हा 75वा कोकण बाजार त्यातला एक माइल स्टोन आहे की आता म्हणजे विक्रम झाला ना, म्हणजे की जनरली एक करतात, दोन करतात, कोणी पाच करत असेल फार फार तर, पण सातत्याने 3 वर्ष वर्षाला 25 विक्री प्रदर्शन, आणि ती सुद्धा ही जी काय आमच्या सोबत आलेली समविचारी 1,70,000 लोक आहेत त्यांच्या मदतीने आम्ही ह्या गोष्टी करतोय. तर कोकण बाजार आहे ना, हा ऍक्च्युली सेलिब्रेशन आहे. आता जेव्हा आपण हा इव्हेंट घेतो तर इव्हेंट एक मर्यादा असते, किती लोक भाग घेऊ शकतात, कारण लोक जेव्हा शॉपिंगला येतात ना तेव्हा त्यांनाही मर्यादा, म्हणजे किती दुकानात भेट देणार. म्हणजे आम्ही एकदा एक प्रयत्न केला होता, 100-125 स्टॉल होते, लोक पोहोचत नव्हते. सो आम्ही तो लिमिटेड ठेवतो विषय. ते एक 50 ते 60 उद्योजक, म्हणजे 60 उद्योजक डेफिनेटली आहेत. आता यांना काय अपेक्षित आहे तर यांना हा सेलिब्रेशन आहे आणि आपल्या लोकांनी त्यांना भेटून जे ते काम करतात त्यासाठी त्यांना शाबासकी मिळावी आणि शॉपिंग हक्काचं ग्राहक म्हणून शॉपिंग नाही एवढीच त्यांची अपेक्षा आहे.
कोकण बाजारमध्ये कोकणातले काय प्रोडक्ट आहेत की इतर पण काही प्रोडक्ट आहेत?
ओके, कोकण बाजारमध्ये साहेब सगळ्या प्रकारचे प्रोडक्ट मिळतात. हा बाजार जो आहे तो मराठी उद्योजकासाठी आहे. तर उद्योजक काही प्रोडक्ट विक्री करत असेल तर तो तिथे घेऊन येऊ शकतो. प्रिरिक्विजिट याच्यासाठी फक्त एवढंच आहे की त्याने ग्राहकाची काळजी योग्य प्रकारे घेतली पाहिजे, कारण हा समुदायाचा बाजार आहे आणि आपल्या माणसासोबत फसवणूक नाही झाली पाहिजे, याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत सिस्टम म्हणून. कोणतेही प्रोडक्ट म्हणजे अगदी चपला, कपडे, ज्वेलरी, हँडमेड शूज, प्रत्येक गोष्ट कोकण बाजारमध्ये मिळते आणि भन्नाट मिळते, म्हणजे अत्यंत उत्तम क्वालिटीची मिळते आणि रास्त भावात मिळते.
याच्यामध्ये सर कोकण बाजार आपला जसं श्रीकांत सरांनी सांगितलं ही सगळी माहिती आहे, पण सगळ्यात महत्वाचं काय माहिती आहे ना की जेव्हा आपला माणूस शॉपिंगला जातो तेव्हा त्याला काय फक्त तो लोणचं आणि पापड आणि जे कोकणी पदार्थ तेवढेच घेणार का? आपल्याला तो माणूस म्हणजे ग्राहकांना मदत करायची आहे. तो आपला थॉट आहे की आपला तो मराठी उद्योजक कोकणी उद्योजक तिथे असेल आणि म्हणून सगळ्या प्रकारची आपण जेवढी जास्तीत जास्त व्हरायटी आहे ती आपण तिथे अवेलेबल करतो. सो आपण ह्या सगळ्या लोकांना welcome करतो, कोणाला विक्रेत्यांना, आणि जेणेकरून जास्तीत जास्त ग्राहक म्हणून ते लोक सपोर्ट करतात, कारण 2-4 गोष्टीसाठी मग किती येणार लोक ना. येस,
महाराष्ट्र शासन.
आतापर्यंत साहेब ओपन मध्ये आपण प्रदर्शनं नाही केली आहेत, कारण आम्हाला जसं तुम्ही म्हटलं ना त्यांना भाडं द्यावं लागतं, आणखीन अशा बऱ्याच गोष्टी आहेत, तर त्या सगळ्याचा विचार आम्ही करतो आणि म्हणून जोपर्यंत त्या उद्योजकांची ताकद तिथपर्यंत जात नाही तोपर्यंत आम्ही मोठे प्रदर्शनांवरती जात नाही. आणि दुसरी गोष्ट की किती स्टॉल असले पाहिजे ह्याच्यावरती पण आमच्या सिस्टममध्ये लिमिटेशन्स आहेत. त्याचं कारण असं एवढंच आहे की 2 दिवस जर एखादा उद्योजक तिकडे देतोय तर त्याला त्यातनं योग्य काय म्हणतात मोबदला त्याचा मिळाला पाहिजे आणि म्हणून आम्ही ते पुन्हा पुन्हा करू शकतो. म्हणजे ह्याच अप्रोचमुळे की तो जो येतोय तिथे त्याचा फायदा झाला पाहिजे, ग्राहक जो येतोय त्याला सुद्धा फायदा झाला पाहिजे. म्हणजे तो एक तर प्रेमापोटी येतोय ते मान्य आहे, पण त्याची 100% योग्य प्रोडक्ट्स त्याच्यापर्यंत पोहोचले पाहिजे आणि ते पण विनाकारण महाग नाही पोहोचले पाहिजे. जर विनाकारण महाग झालं तर पुन्हा तुम्हाला तिथे जाता येणार नाही, काम करता येणार नाही. आम्ही जेव्हा 75 म्हणतोय त्याचा अर्थ रिपिटेशन आहे आणि आपलं कामातच रिपिटेशनच आपलं मुख्य काय म्हणतात त्याला, तीच आपली एनर्जी आहे आणि त्याच्यासाठीच आपण वारंवार करू शकतो, ग्राहकांची काळजी घेत आणि उद्योजकांची सुद्धा सोबतच्या काळजी घेत. ज्यांनी
आतापर्यंत आपण एकूण 74 बाजार भरवलेले आहेत.
येस येस
तो तुमचा अनुभव आणि आता 2 दिवस भरवणार आहात 11 आणि 12 तारखेला, तर आर्थिक उलाढाल किती अपेक्षित आहे आपल्याला?
आर्थिक उलाढाल उद्योजकांची म्हणतात,
एक अंदाज. हा, उद्योजकांचा एक अंदाज.
आर्थिक उलाढाल आपल्या प्रत्येक प्रदर्शनामध्ये जवळपास
एक 12-15 लाखाची होईल.
12 ते 15 लाख.
आणि हे फक्त 2 दिवसाची. आणि याच्यामुळे त्यांचा ऑनलाईन जो बिझनेस होतो, म्हणजे कसं होतं की कोकण बाजारमध्ये त्यांची व्हिजिबिलिटी वाढते, विश्वास वाढतो आणि ऑटोमॅटिक त्याचा इम्पॅक्ट त्यांच्या ऑनलाईन सेलवर होतो.
तो
सो 2 दिवसाचा इम्पॅक्ट त्यांना आणखी पुढे 8 दिवस जातो, म्हणजे पुढच्या 10 दिवस त्यांना एक्स्ट्रा कस्टमर मिळून जातात. आणि सगळ्यात महत्वाचं काय की हे रिपिटेशन आहे सगळ्यात महत्वाचं. आता आमचे जे 75 जे उद्योजक आहेत ना, तर त्यातले 70% उद्योजक 75 कोकण बाजार केलेले असणार आहेत आणि ही आमची ताकद आहे.
आणि त्याच्यातले उरलेले जे आहेत ते फक्त 75व्या सेलिब्रेशनला पार्टिसिपेट करतात. आपल्याकडे कामाची पद्धत अशी आहे ना की त्याने काही दिवस काम केल्यानंतर तो स्वतःला एवढा केपेबल बनवतो की त्याला नंतर प्रदर्शनांची वगैरे गरज भासत नाही आणि तीच आपली सगळ्यात मोठी ताकद आहे. मग तो फक्त सेलिब्रेशनला कोकण बाजार सोबत उभं राहण्यासाठी पोहोचतो. असे अनेक उद्योजक या 75 माध्यमातून साहेब
म्हणजे आता आमच्याकडे ऍक्च्युअली काय ना, कोकण बाजारचं नाव इतकं सोशल मीडियामध्ये जोरदार आहे ना, आमच्या म्हणजे कोकण बाजारमध्ये सोडा, कोकण बाजार बाहेर जरी जर फ्रॉड झाला आणि त्या माणसाला की मी कोकण बाजारला सांगेन तरी तो माणूस लगेच व्यवहार क्लिअर करतो. म्हणजे कसं आहे की सोशल मीडियाची ताकद आहे ना, जर आम्ही तुम्हाला काय टॉपला लेवलला नेऊ शकतो ना, तर इमिडिएटली तुमचा धंदाही बंद त्यामुळे होऊ शकतो. त्याच्यामुळे एकदम म्हणजे ही गोष्ट कोकण बाजारावर नाहीच, शून्य. म्हणजे आम्हाला मेसेज टाकावा लागतो की कोणा काय प्रॉब्लेम आहे का, कोणाबरोबर काय फ्रॉड होतोय का, कोणाला काय कंप्लेंट आहे का, या गोष्टी आहेत.
असेल तर सांगा.
पहिल्या वर्षी थोड्या थोड्या होत्या, दुसऱ्या वर्षी संपल्या, तिसऱ्या वर्षी तर अजिबात गायबच झाल्या. म्हणजे इतक्या चांगल्या पद्धतीने आपले उद्योजक काम करतायत आणि कस्टमर आम्हाला लगेच रिप्लाय देतात. येस सर, म्हणजे कुठे कुठे तर central line, western line, harbour line याचे जे शेवटची टोकं आहेत ना तिथपर्यंत आपला कोकण बाजार पोहोचलाय. दादर पासून कल्याण, त्याच्यानंतर वेस्टर्नला बोरिवली, त्याच्यानंतर हार्बरला बेलापूर, खारघर.
बेलापूर, खारघर.
सर, ये अभी कहाँ पर होगा
ये भी दादर में होगा, स्काउट हॉल में.
और कितना उसमें स्टॉल्स का कैपेसिटी रहेगा?
अभी 60 है, 60 स्टॉल.
60 है।
हे दुकानमध्ये कन्वर्ट होऊ शकतं, पण आमचा थॉट कसा आहे माहितीये की आम्ही धंदा नाही करणार, उद्योजकांनी त्यांचा बिझनेस करावा, ग्राहकांना त्यांचा जी त्यांना सेवा पाहिजे ती त्यांना मिळावी आणि हे व्यवस्थित चालावं यासाठी आम्ही ऍज अ टीम त्यांना मॅनेजमेंट म्हणून काम करतो.
एक्झॅक्ट.
त्याच्यामुळे आपला बाजार स्वतःचा कोकण बाजार असा विषय नसणार आहे, हा उद्योजकांचाच कोकण बाजार असणार आहे आणि लोकांचाच कोकण बाजार असणार आहे.
नाही, पण सर, त्या उद्योजकांसाठी देखील आपण ते एक प्लॅटफॉर्म तयार करून देऊ शकता ना एक परमनंट.
हा करायचं आहे ना सर.
आणि तुम्ही बोलता कोकण बाजार आहे, तर आता सगळे जे आतापर्यंत बाजार भरवले ते सगळे मुंबईसारख्या ठिकाणीच आहेत.
करेक्ट करेक्ट.
मग कोकणामध्ये पण काय, कोकणामध्ये जे मोठे मोठे सिटीज आहेत तिथे पण आपले असे बाजार भरावेत आणि तिथे असे जर मोठे आपला बाजारसारखे प्रकल्प उभे राहिले तर पुढे कोकणाचाही विकासात हातभार लागू शकतो.
हा सर, कसं आहे ना सर, आपला जो मूळ मुख्य उद्देश आहे ना तो कधी सोडायचा नाही.
याच्याबद्दल आपण काय विचार करता का?
आपला उद्देश काय, जे गावागावात आता आपल्याला काय, गावं खाली झाले, गावातल्या शाळा खाली झाल्या, कारण काय, तिथे रोजगार आणि व्यवसायाची संधी नाही. आता रोजगार व्यवसायाची संधी का नाही, कारण तिथे त्यांना जर प्रोडक्शन केलं तर त्यांना विकता येत नाही. सो ही जी आपली शहरातली व्यवस्था आहे ना, ही त्यांना मदत करणार आहे लक्षात तुमच्या, आणि म्हणून त्याच पद्धतीने आपल्याला कामाला पुढे पुढे न्यायचं आहे. पण त्याच्यासाठी जे करावं लागेल ते आपल्याला करायचं आहे.
ओके. आणि थोडक्यात जर सांगायचं ना तर मार्केट मुंबईत आणि प्रोडक्शन कोकणात हे झालं पाहिजे, ना की कोकणात कोकण बाजार. मुंबईत कोकण बाजार लागले पाहिजे, कोकणातल्या माणसाने काम केलं पाहिजे, कोकणातल्या म्हणा, महाराष्ट्रातल्या म्हणा.
इव्हेंट नाही आहे कोकण बाजार, हा बाजार आहे जो उद्योजकांना आणि ग्राहकांना भेटण्याचं काम करतो. आणि ग्राहकाची जी अपेक्षा आहे की मला ऑथेंटिक माल मिळावा, चांगला माल मिळावा, प्राइस म्हणजे एक प्राइस मला थोडी बेटर जास्त झाली तर चालेल, पण मला बेस्ट पाहिजे आणि मला माझ्या माणसांकडनं घ्यायचं आहे. उद्योजकाची काय नीड आहे की मला कस्टमर मिळत राहिले पाहिजेत आणि ते हॅपी राहिले पाहिजे. सो तो ग्राहकांची काळजी घेतो, ग्राहक उद्योजकांची काळजी घेतात आणि अशा पद्धतीने आपला कोकण बाजार काम करतो.
कोकण बाजार को कोई संस्था सपोर्ट करती है?
संस्था मीन्स कैसे सर?
कोई एनजीओ का बैक सपोर्ट होता है?
नहीं नहीं, ऐसा ऐसा कुछ नहीं
सर, ये सेल्फ सस्टेन मॉडल हम लोग
म्हणजे
हाँ,
क्रिएट करना चाहते हैं और वैसे ही रखना चाहते हैं. किसी के भी सपोर्ट से काम नहीं करना चाहते हम लोग कभी भी, क्योंकि सपोर्ट से काम करेंगे सपोर्ट हट जाएगा, काम बंद हो जाएगा. हमको चाहिए कि हाँ, मराठी उद्योजक ह्याच्यावर तुम्हाला शंका वाटते असाच प्रश्न
फिर वो फोकस हटिए ना सर. नाही नाही, आम्हाला 100% लिहिता मी 100% नाही, मी 200 पण लिहिलं असतं.
कारण 100च्या वरती विषय असा आहे ना की हा म्हणजे तुमचा प्रश्न एकदम रास्त आहे. त्याचं कारण असं आहे की जिथे जिथे मराठी कोकणी असं काय पण नाव असतं तिकडे तिकडे मराठी उद्योजक सोडून बाकी सगळं असतं, बरोबर ना?
मिळावं लागतात.
हा तुमचा प्रश्न आहे. आता कोकण बाजारमध्ये तुम्ही आज नाही, पहिल्या दिवसापासून, पहिल्या क्षणापासून केव्हाही या, तुम्हाला फक्त आणि फक्त आणि फक्त मराठी उद्योजकच मिळेल तिकडे. आणि त्याचं कारण आहे आपला पर्पजच तो होता की आपल्या माणसाला हक्काचं मार्केट मिळायला हवं आणि त्याच्यामुळे त्याला कुठेही म्हणजे हे 75 झाले, त्याच्यातले 3 कोकण बाजार मला आठवतं, अजय सरांना पण आठवत असेल, आमच्या टीमला पण आठवतं, 3 कोकण बाजार फेल झाले. फेल ह्यासाठी झाले की स्टॉल नव्हते. आता स्टॉल नसले की ऑब्विस गोष्ट काय करतात लोक की बाहेरचे कुठले पण आले तर घेतले जातात. आपण नाही घेतले, आपण ह्यासाठी नाही घेतले की फेल झाला तो प्रॉब्लेम नाहीये. विषय डायल्यूट म्हणजे मुख्य जो मुद्दा आपला ज्यासाठी सुरू केलं ते नाही डायल्यूट झालं पाहिजे, नाहीतर मग आपण कधी वाटेल तेवढं काही करू शकतो.
आपल्याला विषयावर हटायचं नाही.
आणि त्याच्यावरून आपल्याला बिलकुल हटायचं नाही, आज पण हटायचं नाही आणि आम्ही गेल्यानंतर पण हटायचं नाही. म्हणजे आम्ही पृथ्वीवरनं जाऊ त्याच्यानंतर पण ह्या विषयावरनं कोकण बाजार हटणार नाही. पण जागा आहे ना, वर्षभर भाड्याने घेण्यापेक्षा 2 दिवस भाड्याने घेणं सोपं आहे, हे मान्य करता तुम्ही? हा, त्याच हिशोबाने आपण काम करतो. आपण जशी लोकांची ताकद वाढेल, आपले लोक खरोखर एखाद्या मॉल सारखी जागा भाड्याने घेऊ शकतील का, तेव्हा आपण त्याचा विचार डेफिनेटली करणार. पण उद्योजकाच्या ताकदीवरती ती गोष्ट अवलंबून राहील.
आणि सर्वात महत्वाचं काय की आमचं स्वप्न आहे की प्रत्येक एरियामध्ये कोकण बाजार शनिवार रविवार भरला पाहिजे.
बिलकुल.
अच्छा.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.